नमस्कार मित्रांनो, इयत्ता सातवीच्या वर्गात पुन्हा तुमचे स्वागत. मुलांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये उभयान्वयी अव्यय हा मराठी व्याकरणाचा जो प्रकार आहे तो बघितला होता. पाठाला सुरुवात करण्यापूर्वी आपण मराठी व्याकरणामध्ये काही जे प्रकार आहेत, जसं आपण आता अव्यय बघितलं, आता आपण खालील शब्दांचे अर्थ समजून घ्या. म्हणजे काही जे शब्द आपण रोजच्या जीवनामध्ये किंवा बोलताना वापरत असतो अशा काही शब्दांचे अर्थ आपण आज इथे समजून घेणार आहोत. खालील शब्दांचे अर्थ समजून घ्या हा पाठामधलाच एक व्याकरणाचा प्रकार आहे, तो आज आपण इथे घेणार आहोत. मुलांनो, हस्तकला पहिला शब्द आहे हस्तकला. या ठिकाणी आपण हाताशी संदर्भात असलेले काही जे शब्द आहेत जे आपण रोजच्या जीवनामध्ये वापरतो त्या शब्दांचा इथे अर्थ समजून घेणार आहोत. सुरुवातीला आहे हस्तकला. या हस्तकला ह्या शब्दाचा अर्थ असा आहे की हाताने ज्या कला, जे आर्ट जे आहे, जे हाताने आपण करतो त्याला म्हणतात हस्तकला. या ठिकाणी फॉर एक्झाम्पल मी या ठिकाणी इथे हाताने जे मातीची जी भांडी बनवली जातात त्या भांड्यांचं इथे मी चित्र दिलेले आहे. ही एक हस्तकलाच आहे. तसंच आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये जे स्वेटर वापरतो जे हाताने विणले जातात, तसंच पेंटिंग असतात ज्या हाताने बनवल्या जातात, तसंच हातावरची मेहंदी असेल त्यासुद्धा हाताने आपण ती हाताची कला आहे, त्याला म्हणतात हस्तकला. जसं पेंटिंग, चित्रकला, पॉट बनवणं, डेकोरेशन करणं, या सगळ्या काय आहेत, हस्तकला आहेत. आणि या ठिकाणी फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एक दिलेली आहे, यावरून तुमच्या लक्षात येईल की हाताने केलेली जी कला आहे तिला म्हणतात हस्तकला. जसं एखादं कपड्यांवर विणकाम करतात किंवा साड्या बनवतात, पैठणी बनवल्या जातात, अशा प्रकारे ही जी हस्तकला आहे त्याला म्हणतात हाताने केलेली कला. त्यानंतर दुसरा शब्द आहे आपला हस्ताक्षर. आता हस्ताक्षर यामध्ये हस्त म्हणजे काय तर हात, आणि अक्षर म्हणजेच आपण जी लिहितो त्याला म्हणतात अक्षर. आता हस्ताक्षर, प्रत्येकाचं हस्ताक्षर सुंदर असतंच असं नाही, पण जे हाताने लिहिलं जातं त्याला म्हणतात हस्ताक्षर. मग कोणाचं हस्ताक्षर चांगलं असेल, कोणाचं थोडंसं खराब असेल, पण त्याला जे हाताने लिहिलेलं आहे त्याला म्हणतात हस्ताक्षर. कळलं? म्हणजे या ठिकाणी आपण हाताशी संदर्भात जे शब्द आपल्याला इथे येणार आहेत पाठामध्ये जो पुढचा पाठ आपण जो घेणार आहे त्याच्यातला ग्रामर प्रकार जो आहे तो मी इथे घेत आहे. हस्ताक्षर म्हणजेच हाताने लिहिलेले अक्षर. अगोदर आपण काय बघितलं? हाताने बनवलेली कला, हाताने केलेलं आर्ट जे आहे त्याला म्हणतात हस्तकला आणि हाताने लिहिलेले जे अक्षर आहे त्याला म्हणतात हस्ताक्षर. ह्या ठिकाणी आपण हस्ताक्षर म्हणजेच हाताशी संदर्भात जे काही शब्द आहेत त्या शब्दांचा या ठिकाणी आपण अर्थ समजून घेणार आहोत. आणि त्यासाठी मी तुम्हाला काही तिथे पिक्चर सुद्धा दिलेली आहेत, ज्यावरून तुमच्या पिक्चर बघून क्लिअरली लक्षात येईल की हस्ताक्षर म्हणजे काय आणि हस्तकला म्हणजे काय. तर पुढे आपण बघणार आहोत हस्तांदोलन. हस्तांदोलन म्हणजे काय? या ठिकाणी तुम्हाला मी दोन हातांचं चित्र दाखवलेलं आहे. जे दोन हात जे आहेत ते एकमेकांना शेक हँड ज्याला म्हणतात तसं करत आहेत. आता या ठिकाणी आपण एखाद्याची ओळख करून जेव्हा घेतो तेव्हा एक दुसऱ्याची ओळख करून झाल्यानंतर आपण एक दुसऱ्याला ओळखल्यानंतर एकमेकाला जे हातात हात घेऊन हस्तांदोलन करतो, म्हणजेच दोघं मैत्री दाखवण्यासाठी एकत्र येण्याचं जे सिम्बॉल आहे त्याला म्हणतात हस्तांदोलन. हातात हात मिळवणे, मग तो मैत्रीचा असेल, संबंध जोडण्याचा असेल किंवा आणखीन काही असेल, त्याला म्हणतात हस्तांदोलन. हस्तांदोलन या शब्दाचा अर्थ काय आहे? हातात हात मिळवणे. बघा, आपण अगोदरचे जे शब्द बघितले हस्तकला, त्यानंतर बघितलं आपण हस्ताक्षर आणि त्यानंतर या ठिकाणी आपण बघितलाय हस्तांदोलन. या ठिकाणी हस्त आणि आंदोलन, आंदोलन म्हणजे एकत्र येणे, हस्त दोन हात एकत्र येणे त्याला म्हणतात हस्तांदोलन. हातात हात मिळवणे या शब्दाचा अर्थ दिलाय. त्यानंतर हात कंकण, कंगण जे आहे त्याला म्हणतात हातातील बांगडी. या ठिकाणी हातातील बांगडी, हात कंकण, कंकण म्हणजेच काय? बांगडी जी गोलाकार असते त्याला म्हणतात कंकण आणि हातात जी घातली जाते, जे गोलाकार हातात घातलं जातं त्याला काय म्हणतात? बांगडी. हातातील बांगडी त्याला म्हणतात हात कंकण, जे तुम्ही प्रत्येक स्त्रियांच्या हातामध्ये, मग ती काचेची असेल, सोन्याची असेल, वेगवेगळ्या डिझाईनची असेल किंवा मेटलची असेल, तर त्याला म्हणतात हातातली बांगडी, म्हणजेच त्याला शॉर्ट फॉर्म जो आहे तो आहे हात कंकण. त्यानंतर आपण बघणार आहोत हात मोजे. हात मोजे म्हणजे हातात घालण्याचे सॉक्स, ज्याला इंग्रजीमध्ये मोजाला काय म्हणतात? सॉक्स. हात मोजे जे थंडीमध्ये आता ज्याची खूप गरज भासते, बरोबर की नाही? किंवा आपण आता कोणत्या गोष्टीला जर आपल्याला प्रत्यक्ष हात लावायचा नसेल तर अशा प्रकारचे हात मोजे वगैरे घालून आपण त्याला स्पर्श करू शकतो. हातात घालायचे मोजे त्याला म्हणतात हात मोजे.
त्यानंतर हातखंड. हातखंड म्हणजे काय? एखाद्या विषयामध्ये नैपुण्य किंवा हुशारी दाखवणे, त्याला म्हणतात हातखंड. मग प्रत्येकाचा वेगवेगळ्या विषयामध्ये हातखंड असतो. जसं आपण म्हणणार की सचिन तेंडुलकर क्रिकेट खेळण्यामध्ये त्याचा हातखंड आहे. त्यानंतर सानिया मिर्झा यांचा बॅडमिंटन खेळामध्ये हातखंड आहे. तर नरेंद्र मोदी यांचा राजकारणामध्ये हातखंड आहे. अशा प्रकारे आपण एखादा कलाकार त्याच्या जी कला आहे त्या दाखवण्यामध्ये त्याचा हातखंड असतो. आर्टिस्ट आहे त्याचा आर्ट दाखवण्यामध्ये हातखंड असतो. म्हणजे त्या विषयात जो त्याचा विषय आहे त्या विषयात हुशारी दाखवणे, नैपुण्य दाखवणे, त्याला म्हणतात हातखंड असणे. अशा प्रकारे मित्रांनो, या ठिकाणी आपण हाताशी संदर्भात असलेले जे शब्द आहेत त्यांचा इथे अर्थ पिक्चर दाखवून मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आशा करते की हस्तकला, हस्ताक्षर, हातमोजे, हातखंड यासारखे जे शब्द आहेत ते हात कंगण हे तुम्हाला व्यवस्थित समजले असतील. हस्तकला हाताने केलेली कला, हस्ताक्षर हाताने लिहिलेले अक्षर, त्यानंतर हातमोजे हातात घालायचे मोजे, हात कंगण म्हणजे हातात घालायची बांगडी आणि हातखंड म्हणजे एखाद्या विषयात नैपुण्य दाखवणे. अशा प्रकारे हाताशी संदर्भात असलेले जे शब्द आहेत त्यांच्या मी इथे अर्थ समजून सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. आशा करते की हाताशी संदर्भात असलेले जे शब्द आहेत ते तुम्हाला चांगल्या प्रकारे समजले असतील. आपला जो पुढचा लेसन आहे त्याच्याशी संदर्भात हे जे शब्द होते ते मी तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगितलेले आहेत. तसंच उभयान्वयी अव्ययाचा प्रकार जो आहे तो काल आपण समजून घेतला आणि नेक्स्ट वीकमध्ये आपण आपल्या पाठाला सुरुवात करणार आहोत. तर मुलांनो, मी तुम्हाला हे जे शब्द दिलेले आहेत ते तुम्ही व्यवस्थित तुमच्या वहीमध्ये लिहायचे आहेत आणि ते शब्द पाठ करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. मग उदाहरणार्थ हा हस्तकला आहे, तर एखादी दुसरी कला दिली तर तुम्हाला लक्षात आली पाहिजे की ही हस्तकला आहे. एखादं हाताने लिहिलेलं लेटर तुमच्या हातात आलं तर तुम्हाला कळलं पाहिजे की हे त्याच्या स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये लिहिलेलं लेटर आहे. हस्ताक्षर म्हणजे स्वतःने लिहिलेलं. कळलं? या ठिकाणी आपण इथेच थांबणार आहोत. पुढच्या वीकमध्ये आपण आपल्या पाठाला सुरुवात करणार आहोत. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या तासाला.